yawal शहरातील साने गुरूजी विद्यालयात सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे औचित्य साधून शिक्षण विभाग, पंचायत समिती तसेच yawal तालुका कलाध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय भव्य चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन मंगळवार दिनांक तेरा February रोजी दुपारी बारा वाजेला भरवण्यात येणार असून यात सहभागाचे आवाहन yawal तालुका कलाध्यापक संघाच्या वतीने सोमवार दिनांक बारा February रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले आहे. yawal शहरात नगर परिषद संचलित साने गुरूजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयाच्या आवारात मंगळवार रोजी दुपारी बारा वाजता तालुकास्तरीय चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे राज्य सरचिटणीस शालिग्राम भिरुड यांच्या शुभहस्ते या चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर या राहणार असून मुख्याधिकारी हेमंत निकम, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, जिल्हा कलाध्यापक संघाचे अध्यक्ष एन ओ चौधरी, गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, कलाध्यापक संघाचे उपाध्यक्ष अजय पाटील, सचिव अरुण सपकाळे, चोपडा येथील ललित केंद्राचे सेवानिवृत्त प्राचार्य राजेंद्र महाजन, खिरोदा येथील सप्तपुट ललित कला भवनचे प्राचार्य अतुल मालखेडे, खिरोदा येथील मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जयंत चौधरी, साने गुरूजी विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटील, जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे विभागीय अध्यक्ष संजीव बोठे सह मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. तेव्हा या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी yawal तालुका कलाध्यापक संघाचे अध्यक्ष विजय नन्नवरे, उपाध्यक्ष चंदन भालेराव, अनिल वंजारी, कार्याध्यक्ष हितेंद्र धांडे, सचिव संतोष वानखेडे, सहसचिव कैलास पवार सह तालुक्यातील सर्व कलाध्यापक यांच्या वतीने परिश्रम घेतले जात आहे.
yawal तालुका कलाध्यापक संघ, शिक्षण विभाग, पंचायत समिती व yawal तालुका कलाध्यापक संघ याद्वारे चित्रकला प्रदर्शन आयोजित आहे. तर या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे औचित्य साधून शिक्षण विभाग, पंचायत समिती व yawal तालुका कलाध्यापक संघ यांच्याद्वारे आयोजित तालुका चित्रकला स्पर्धा उद्या मंगळवार दिनांक तेरा February दोन हजार चोवीस रोजी yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व कलारसिकांना ही पर्वणीच ठरणार आहे. मी यानिमित्त सर्व गावातील पालक, विद्यार्थी यांना असं आवाहन करतो की उद्या या चित्रकला प्रदर्शनाचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. जणू काही तुम्हाला ही कलेची पर्वणीच आहे. म्हणून या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहनमाला नाझीरकर, तहसीलदार yawal, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री शालुग्राम भिरुड, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य कला शिक्षक संघ आणि कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहे हेमंतजी निकम, मुख्याधिकारी नगर परिषद yawal, डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट विकास अधिकारी पंचायत समिती yawal, श्री विश्वनाथजी धनके, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती yawal, माननीय येनो चौधरी, अध्यक्ष जळगाव जिल्हा कलाध्यापक संघ, राजेंद्र महाजन, निवृत्त प्राचार्य कला ललित कला चोपडा, माननीय अतुलजी मालखेडे, प्राचार्य सप्तकूट ललित कला भवन, अजय पाटील, उपाध्यक्ष जिल्हा जळगाव कलाध्यापक संघ, त्याचप्रमाणे जयंत चौधरी, अध्यक्ष yawal तालुका मुख्याध्यापक संघ, त्याचप्रमाणे अरुण सपकाळे, सचिव जिल्हा कलाध्यापक संघ, एम के पाटील आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि संजीव बोठे असे या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी उद्या होणाऱ्या तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेकरता आपण सर्वांनी साने गुरूजी विद्यालयात अवश्य भेट द्या. धन्यवाद. हा कार्यक्रम दुपारी बारा वाजेला असेल. धन्यवाद.
तेव्हा यात सहभागाचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.